हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. साक्षीची दुनिया या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत. खूप लेट झालाय, बाहेर जायचंय, पट्टापट आवरायचंय आणि येस, बेसिक मेकअप करायचा आहे. 5 प्रोडक्ट्स यूज करून आज कसा मेकअप करायचा तोही झटपट हे दाखवणार आहे. या पटकन चला.
तर सगळ्यात आधी मॉइश्चरायझर लावूया. निविया मॉइश्चरायझर मला खरंच खूप चांगलं सूट होतं इतर मॉइश्चरायझर्सपेक्षा. मला खूप चांगला एक्सपिरियन्स आहे याचा आणि रिझल्ट चांगले आहेत. मी ना मध्ये डॉट अँड कीचं सुद्धा मॉइश्चरायझर यूज करत होते, तर ते सुद्धा उत्तम आहे, ते सुद्धा आवडलं मला. आणि हे ना, हे जे मॉइश्चरायझर आहे निवियाचं, ते नॉन स्टिकी आहे, त्यामुळे असं चिक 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 होत नाही. एक 2 ते 4 मिनिटं जरा थांबूया, छान जिरू दे स्किन मध्ये. खरं सांगू का, आता उन्हाळा चालू आहे ना, तर असं बाहेर जायचं असेल ना तर इतका कंटाळा येतो आणि त्यात जर मेकअप करायचा असेल तर मी शक्यतो मेकअप नाही करत, लिपस्टिक, लायनर, मस्कारा, आयब्रोज असं एवढंच करून बाहेर पडते. पण आज जरा स्पेशल दिवस आहे, मी याचा ब्लॉग करणार आहे, दुसरा व्हिडिओ करणारच आहे, कारण आज माझ्या मित्राची कार येणार आहे, कारची डिलिव्हरी आज आम्हाला मिळणार आहे त्याला, आणि त्यासाठी आम्ही चाललोय. सो म्हणून रेडी व्हायचंय, त्याचा ब्लॉग मी वेगळा बनवणार आहे. म्हटलं हा एक झटपट मेकअपचा व्हिडिओ बनवूया आपण. येस, मॉइश्चरायझर छान मर्ज झालेला आहे स्किन मध्ये. इथून या फ्रेम मधून जरा जास्त चांगलं दिसतंय ना. तर सगळ्यात पहिलं प्रोडक्ट फेसेस कॅनडाचं फाउंडेशन. थोडंसं कॉस्टली आहे, 999 ला आहे, पण वाव, खरंच अमेझिंग आहे हे. मी ट्राय केलंय आणि मग घेतलंय. नॅचरल कलर आहे, जो आपल्या स्किन टोनला जातो तोच कलर आहे, इंडियन स्किन टोनला जाणारा, त्यामुळे मी हे घेतलं आणि मला भयानक आवडलेलं आहे, भयानक म्हणजे भयानक. ट्राय करूया.
फुल कव्हरेज असणार आहे, त्यामुळे थोडंच आधी अप्लाय करू आपण. असं मानेला लावून टाकायचं. हा जो माझ्याकडे ब्रश आहे ना तो PAC चा ब्रश आहे आणि इतका छान मेकअप मर्ज होतो यामुळे, इतका छान बेस करता येतो या ब्रशमुळे. वाव ब्रश आहे हा, वाव. बघताय ना, पटापट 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 होऊन जातं. स्पंज असावाच, म्हणजे स्पंज आवडतोच मला. ब्रशने मर्ज केला तरीही स्पंज हवाच. हे जेव्हा मी फाउंडेशन घेतलं, कालच घेतलंय मी फेसेस कॅनडामधून, तर तेव्हा तिथे आपण चेक करतोच, फक्त एवढ्या एवढ्या पार्टला लावतात ना ते, काय पूर्ण आपल्याला मेकअप नाही करत. पण आता मी बघतीये तर मला खरंच मजा येतेय, वावच आहे. मेकअप तुम्ही स्किन मध्ये तो बसवाल ना, मर्ज कराल ना जेवढा मेकअप, तेवढी स्किन तुमची छान दिसते. येस, सो फाउंडेशन छान सेट झालेलं आहे. आता आपण लावूयात कॉम्पॅक्ट. कॉम्पॅक्ट माझं संपत आलंय, PAC चं कॉम्पॅक्ट आहे, छान कॉम्पॅक्ट आहे. आणि आपल्याकडे थोडासा वेळ असेल ना, म्हणजे आता मला इथून दादरला जायचंय, तर ट्रॅव्हलिंग मध्ये थोडासा वेळ आहे, त्यामुळे पावडर छान सेट होऊ शकते. तर थोडी जास्त पावडर लावली ना तरी सुद्धा चालते, त्यामुळे छान सेट होते पावडर. आता तुम्ही म्हणाल की काय ही PAC आणि फेसेस कॅनडा, तर आम्हाला परवडणार आहे का हे, तर असं नाहीये. आता माझ्याकडे ही प्रोडक्ट्स आहेत, मी घेतली आहेत म्हणून यावर तुम्हाला मेकअप दाखवतेय. दुसरी माझ्याकडे प्रोडक्ट्स आहेत जी माझी एक ताई आहे, मी चिपळूणची आहे, तर ती चिपळूणची आहे नेहा ताई म्हणून, ती आता असते पुण्यात. तर तिचा ब्रँड आहे एक आणि सगळी कोकोनट बेस्ड प्रोडक्ट्स आहेत, तर त्याचा पण ब्लॉग मी लवकरच बनवणार आहे. सो ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता प्रोडक्ट. आणि असं काही नाही, मी स्वस्तातली सुद्धा प्रोडक्ट यूज करते. जे चांगलं असेल, स्वस्तात असेल ते आपलं. तर हे दुसरं प्रोडक्ट आपण यूज केलं. Third product is my favourite mascara. बापरे, तुम्हाला खरंच नाही माहिती मला मस्कारा किती आवडतो. मला खूप मस्कारा आवडतो, कारण एकतर माझ्या लॅशेस कमी आहेत, तर त्या वाढवण्यासाठी मी खूप प्रयत्न केले आणि पण त्या वाढल्या सुद्धा. आणि आता सध्या माझा जोर मस्कारावरच असतो. आपण लावूया मस्कारा.
Heavy mascara, heavy mascara. आत्ताच मित्राचा कॉल येऊन गेला, म्हणाला रेडी आहेस का? म्हटलं 10 मिनिटं, 10 मिनिटं असं सांगितलंय मी त्याला. त्याला सांगितलं ना इकडे मी व्हिडिओ करत बसलीये, तर बापरे बडबडेलच मला. सुंदर असा मस्करा लावून झालेला आहे. वरच्या लॅशेसना, खालच्या लॅशेसना, थोडस स्किनला, खालच्या तिथे आपण काजळ लावतो तिथे. Yes. Fourth product is eyebrows, eyebrow filler. काही वेळेला ना माझी आयब्रोवाली खूप सुंदर आयब्रोज करते. आता यावेळेला तिने चांगल्या केल्यात, तर काही वेळेला तिच्या अंगात येतं, ऊत येतो तिला, भलतच काहीतरी करून ठेवते. आणि मला ना फक्त जेवढ्या आयब्रोज वाढल्या आहेत ना, जेवढी ग्रोथ झालेली आहे तेवढंच कट करायला आवडतं. त्या अशा बारीक बिरीक नाही आवडत आयब्रोज मला. पूर्वी ना मी लहान होते तेव्हा बघायचे, बापरे किती छान आयब्रोज आहेत, बारीक आयब्रोज आहेत. पण नंतर नंतर ना या आपण सगळ्या हिरोईनी <laughs> हा सगळ्या बॉलिवूड ऍक्ट्रेसना वगैरे बघून ती ब्रॉड आयब्रोजची फॅशन झाली आता. पण ते चांगलं सुद्धा दिसतं बरं का, छान दिसतं ते. डन. आणि लास्ट प्रॉडक्ट आपलं म्हणजे काय कमी दिसतंय सांगा? Yes, lipstick. मी म्हणलं ना काल फेसेस कॅनडा मधून मी फाउंडेशन घेतलंय, तशी ही लिपस्टिक सुद्धा घेतली. आणि ही लिपस्टिक म्हणजे खूप सुंदर कलर आहे, लावून दाखवते. लिप कलर आहे बेसिकली. आहा आहा आहा, वाव, हा वाव कलर आहे, वाव. हेच थोडस घ्यायचं आणि इथे लावून टाकायचं असं. तर मैत्रिणींनो, रेडी झालोय आपण पटापट. मला हा व्हिडिओ बनवताना खरंच खूप मज्जा आली आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि माझं नवीन चॅनल आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्याकडे काही आयडियाज असतील तर मला डेफिनेटली सांगा. मी रोज व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आता शूट मधून कसं जमेल माहिती नाही, पण नवीन काहीतरी तुमच्यासाठी डेफिनेटली घेऊन येईन. I love you all.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.